आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी।
नमस्कार, जय भीम, जय शिवराय. सर्वप्रथम राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मृतिदिनानिमित्त विनम्र अभिवादन. मी पूजा प्रीतम कापसे आपल्या बहादुरा नगरपंचायतमध्ये नगराध्यक्ष या पदाकरिता काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी स्वीकारलेली आहे. आजचा दिवस विशेष म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले यांचा स्मृतिदिन. महात्मा ज्योतिबा फुलांचे जे विचार आहेत, समानतेचा गाडा ओढणारे आणि त्यांनी समानता शिक्षणामध्ये तसेच लोकांच्या राहणीमानापासून तर लोकांमध्ये समानता आणि शिक्षणामध्ये समानता, ते विचार पेरून त्यांनी आपले कार्य केलेले आहे. त्यांचे महान कार्य असे आहे, त्या कार्याला विनम्र अभिवादन करते मी. आणि तसेच आंबेडकर, शाहू फुले यांच्या विचारांना मान ठेवून विनम्र अभिवादन करून त्यांच्याच विचारावर चालण्याचा मी प्रयत्न करणार आहे. मी या अध्यक्षपदी असताना समानतेचा गाडा जो बहादुरा नगर पंचायतमध्ये विकासाच्या नावावर जो काही खेळ केलेला आहे किंवा जे काही चाललं आपण ते पाहतच आहोत, तो आपण समानतेच्या दृष्टिकोनातून वाढवू आणि विकासाच्या दिशेने आपण या बहादुरा नगर पंचायतला नेऊ. या बहादुरा नगर पंचायतच्या विकासाकरिता मला तुमची साथ हवी आहे. येत्या 2 डिसेंबरला पंजा या चिन्हावर तुम्ही बटन दाबून मला भरघोस मतांनी विजयी करा. तसेच आपल्या बहादुरा नगर पंचायतमधील विकासाला तुम्ही भागीदार व्हा, एवढीच मी तुम्हाला विनंती करते. आणि पुन्हा एकदा महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. धन्यवाद.
सगळ्यांना माझा नमस्कार. आज दिनांक 28 नोव्हेंबर 2025. आज राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांची पुण्यतिथी. त्यांच्या स्मरणास मी सगळ्यांना प्रभाग क्रमांक 17मधील उमेदवार पल्लवी अरुण आंबटकर सगळ्या नागरिकांना बहादुरातील आवाहन करते की घरोघरी जाऊन आपण महात्मा फुले यांचे विचार रुजवण्याचा प्रयत्न करू आणि त्यांची विचारशैली, त्यांचे सामाजिक कार्य घरोघरी पोहोचण्याचा प्रयत्न करू. आणि सगळ्यांना मी आवाहन करते, प्रभाग क्रमांक 17मधून मी उमेदवार नगरसेवक या पदी आहे, तर माझं चुनाव चिन्ह आहे धनुष्यबाण आणि तुम्ही सगळ्यांनी धनुष्यबाणाला विजय करून समर्थन दाखवा.
नमस्कार, मी अजय धनराज पंचेबाई. आज राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांच्या स्मृती विनम्र अभिवादन करून आपल्या सर्वांना माझ्या प्रभाग क्रमांक 8 मधून सर्व जनतेंना विनंती करतो की माझे चुनाव चिन्ह धनुष्यबाण याच्या समोरील बटन दाबून मला भरघोस मतांनी विजयी करा व आपल्या सेवेची संधी द्या. पुन्हा एकदा राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांच्या स्मृतीत विनम्र अभिवादन. नमस्कार.
जय भीम. राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मृती दिनानिमित्त विनम्र अभिवादन. मी अंकुश गौतम मेश्राम, प्रभाग 16मधून उमेदवार आहे. मला उमेदवारी माझ्या सर्व मतदारांना माझे आव्हान आहे का माझ्या शिवसेना धनुष्यबाण या बटनासमोरील बटन दाबून मला भरघोस मतांनी विजयी करा. आणि पुन्हा एकदा महात्मा ज्योतिबा फुले, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मृती दिनानिमित्त अभिवादन, विनम्र अभिवादन. नमस्कार.
नमस्कार. आज महात्मा ज्योतिबा फुले स्मृतिप्रित्यर्थ अभिवादन करतो. मी विश्वेश्वर रामभाऊ वैद्य, प्रभाग 14मधून पंजा या चिन्हावर उभा असून मला वस्तीतील नागरिकांनी, प्रभाग 14मधील नागरिकांनी भरभरून वोट द्यावे आणि प्रचंड बहुमताने विजयी करावे ही नम्र विनंती करतो. मला एवढंच सांगायचं आहे की आपला प्रभाग वार्ड नंबर 14 या ठिकाणी अनेक समस्या आहेत. या समस्यांमध्ये आपण जर बघितलं तर सत्तेवर असणाऱ्या भाजपाने फक्त आणि फक्त रोडची व्यवस्था केलेली आहे, पण त्याला लागणारा जो बाकीचे जे सुविधा आहेत त्यांनी एकही सुविधा आपल्याला दिलेली नाही आहे. आम्ही जर सत्तेत आलो तर रोड झालेले आहे, रोडला लागून ज्या नाल्या आहेत त्याचं आम्ही काम करू. सांडपाण्याची व्यवस्था बरोबर झाली पाहिजे, हे पण आपल्याला करायचं आहे. त्यानंतर आपलं एवढं मोठं बहादुरा नगर परिषद आहे, एकही म्हणजे PHC नाही आहे. हे PHC centre उभारण्याचं काम करायचं आम्ही ठरवलेलं आहे. त्यानंतर आपल्या प्रभागामध्ये, आपल्या जवळपास गोंदीशीम या गावामध्ये अंगणवाडी एकही नसून ह्या अंगणवाड्यांची सुद्धा आम्हाला व्यवस्था करायची आहे.
जे ज्येष्ठ नागरिक आहे त्यांच्यासाठी चांगले कामं करायचे आम्हाला, त्यांच्यासाठी आम्हाला कमीत कमी म्हणजे कुठं चांगलं त्यांना बसता येईल असं हे करायचं आहे. आपल्या एरियामध्ये असलेले जे गार्डन आहेत त्यांचं सौंदर्यीकरण करणे, अशा बऱ्याच प्रकारची विकास कामं करायची आहे. प्रिय मायबाप जनतेनो, मला असं वाटतं की ह्या आपल्या ज्या समस्या आहे ह्या सोडवण्यासाठी फक्त आणि फक्त मला 2 तारखेला पंजा चिन्हावर बटन दाबून भरघोस मताने निवडून द्या हीच विनंती करतो. नमस्कार.